तर बिग बॉसच्या घरात होणार आहे एक वाईल्ड कार्ड एंट्री. हो मित्रांनो, बिग बॉसच्या घरात एक वाईल्ड कार्ड एंट्री होणार आहे आणि ती कोणाची होणार आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही युट्यूबवर खूप व्हिडिओ बघितले असते की याची एंट्री होणार, बिचुकलीची एंट्री होणार, राहुल वैद्यची एंट्री होणार, वेगळे वेगळं तुम्ही ऐकलं असते, पण त्याचं काहीच होणार नाही. मी जी एंट्री सांगणार आहे ती शंभर टक्के लिहून घ्या, हीच एंट्री होणार आहे. आणि ती जर एंट्री झाली तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाकायचं की बाबा तुझं बरोबर होतं, तुझीच म्हटलेली एंट्री झाली. तर मित्रांनो, एंट्री होणार आहे आर जे सुमितची. हो मित्रांनो, आर जे सुमित हा कोल्हापूरचा आहे, तो एक आर जे आहे. आर जे म्हणजे रेडिओ जॉकी. रेडिओवर जे कॉमेंट्री करतात तर त्यांना रेडिओ जॉकी म्हणतात. तर आर जे सुमित एक रेडिओ जॉकी आहे, सोबतच त्याचे व्लॉग्स असतात यूट्यूबवर. आणि मित्रांनो, त्याच्या बोलण्यावरून वाटतं की तो खूप ॲग्रेसिव्ह आहे, कारण की रील बघून आणि व्हिडिओ जेव्हा मी त्याचे बघितले तेव्हा कळलं की हा खूप ॲग्रेसिव्ह कंटेस्टंट आहे आणि त्याचे सगळ्यात जास्त भांडणं घरात होतील तर ते होते निकी तांबोळीसोबत. हो मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की निकीला कुणी तिच्यापेक्षा वरचढ आलेलं सहन होत नाही आणि आरजेच्या स्वभावावरून एवढं तर कळतंय की आरजे निकीपेक्षा वरचढ आहे. त्यामुळं आता निकीला घरात आल्यावर तो अजिबात सहन होणार नाही. आणि मित्रांनो, वाईल्ड कार्ड जे कंटेस्टंट असतात त्यांनी ऑलरेडी बिग बॉसचा खेळ खेळलेला असतो, सॉरी बघितलेला असतो, त्यामुळे त्यांना माहीत असतं की कुठून खेळायचं, कसं खेळायचं, काय खेळायचं आणि कोण चांगलं दिसतंय बाहेर आणि कोण वाईट दिसतंय. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की अरबाज आणि वैभव एक साईडला आणि आर जे सुमित एक साईडला, तर ही जुगलबंदी चांगलीच पेटणार आहे बिग बॉसच्या घरात. आणि येणाऱ्या काही दिवसात म्हणजे एक आठवड्यात किंवा दोन आठवड्यात तुम्हाला वाईल्ड कार्ड एंट्रीज बिग बॉसमध्ये बघायला भेटणार आहे. पण वाईल्ड कार्ड एंट्री फिक्स आहे, आर जे सुमितच बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जेव्हा आर जे बिग बॉसच्या घरात एंट्री करील तेव्हा ही जी अरबाजची, निक्कीची आणि वैभवची जी दादागिरी चाललेली आहे ती थांबन का नाही की आर जेच गार पडन? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.